नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
नुकतंच ऑगस्ट महिना हा सुरू होणार आहे. त्यानिमित्त राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शालेय विद्यार्थ्यांना पुढील ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक दिवस सुट्ट्या असणार आहेत. खरं तर महाराष्ट्रात श्रावण महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे. श्रावण हा महिना आध्यात्मिक साधनेचा काळ असतो. हा असा महिना आहे ज्या महिन्यामध्ये सणासुदीच्या दिवसांना सुरुवात होते. या महिन्यामध्ये अनेक लोक मांसाहार करत नाहीत. श्रावण महिन्यात रक्षाबंधन, गणेशोत्सव असे अनेक सण साजरे होतात. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील शाळांना अनेक दिवस, काही दिवस सुट्ट्या असणार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील मुंबईसह कोकण विभागातील शाळांना सलग 7 दिवस सुट्ट्या असणार आहेत. खरं तर दरवर्षी मुंबई आणि कोकणातील शाळांना गणेशोत्सवाच्या काळात सुरुवातीचे
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.